सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामुळे आरोपांच्या कचाट्यात सापडलेले धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आता उपमुख्यमंत्री अजित पवार उभे राहिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. धनंजय मुंडे जर दोषी नाही तर कारवाई नाही अशी ठाम भूमिका अजित पवारांनी मांडलेली आहे. तर देवगिरी निवासस्थानी पार पडलेल्या बैठकीमध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनीही ही भूमिका मांडल्याची माहिती मिळते आहे. धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपांवर जोपर्यंत पुरावे सिद्ध होत नाही तोपर्यंत कारवाई होणार नाही असंही यावेळी स्पष्ट करण्यात आल्याचं कळत आहे. काल धनंजय मुंडेंच्या समोरच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ही भूमिका मांडल्यानं आता धनंजय मुंडेंना राष्ट्रवादीचं अभय असल्याची चर्चा सुरू आहे. काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी बंगला इथं तब्बल दोन तासांपेक्षा जास्त वेळ राष्ट्रवादीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये झालेल्या अनौपचारिक चर्चेमध्ये अजित पवारांनी धनंजय मुंडेंसंदर्भात भूमिका मांडल्याची माहिती सूत्रांनी दिली.
अजितदादा अत्यंत पारदर्शी काम करणारा कार्यकर्ते आहेत. त्यांच्या पक्षाचे निर्णय घ्यायचे अधिकार अजित पवार साहेबांना आहे. अजित पवार साहेबांना ज्या दिवशी वाटेल की त्यांच्या पक्षाच्या कुठल्या मंत्र्यांनी काही चूक केली त्या दिवशी ते कोणाची गय करणार नाही. तात्काळ तडफड निर्णय करणारा नेता अजित पवार आहे. त्यामुळं त्यांना ज्या दिवशी वाटेल की कोणाची चूक आहे त्यांच्या पक्षामध्ये ते निर्णय करतील. चौकशी सुरू आहे, त्या चौकशीमध्ये जोपर्यंत कुठला व्यक्ती दोषी आढळत नाही तोपर्यंत कोणता पक्ष निर्णय करणार नाही.
नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला पाहिजे. संजय राठोडावर ज्यावेळेस आरोप झाले होते त्यावेळेस शिवसेनेत ते होते. उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांचा राजीनामा घेतला होता. यथावकाश त्या आरोपातून ते मुक्त झाले, परंतु नैतिकदृष्ट्या त्यावेळेस त्यांनी राजीनामा देण्याची गरज होती. तो शिवसेनेनं उद्धवजी ठाकरे साहेबांनी घेतला होता, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि या प्रकरणात तो उघड उघड अजून तर कोणते सीआयडीचे तपास वगैरे कोणतेही बाहेर येत नाहीये. अजून एक आरोपी फरार आहे. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे एकमेकांचे सावलीसारखं काम करतात.
दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. वाल्मिक कराडच्या कथित बी टीम मधील चार जणांची नावं देशमुख यांनी जाहीर केली आहेत. बालाजी तांदळे, संजय केदार, डाय वायबसे आणि मोराळे अशी या चार जणांची नावं धनंजय देशमुख यांनी जाहीर करत त्यांच्यावर कारवाई कधी करणार असा सवाल विचारलाय.
बी टीम मधले तर चार नावं स्पष्ट आहेत, जे की आरोपीला सोडवायला गेलेले.
आरोपीला सोडायला गेलेले, भावाच्या पाठीमागे जी गाडी होती ती गाडी घरी नेऊन सोडणारे बालाजी तांदळे. सहा तारखेला, नऊ तारखेला, बारा तारखेला शेजारच्या गावचे सरपंच संजय केदार त्यांना फोन आलेला आरोपींचा. हे तीन आणि फोन पे पैसे झालेले व डॉक्टर वायबसे स्पष्ट झालेत. ह्यांना हे घटना घडल्यावर दहा पंधरा दिवस गायब होते. मग तुम्ही हे सांगा मला, आज देखील जे कोणी आरोपी इथं येतात सुनावणीला, कोठडीला, त्यावेळी सगळी टीम त्यांच्या आत अवतीभोवती असते.
म्हणजे त्यांच्यातली बी टीम कोण आहे तर ते बालाजी तांदळे असो, मग संजयजी असो किंवा ते मोराळे जे आहेत ते मग डॉक्टर वायबसे, म्हणजे ही त्यांची जी बी टीम होती ज्यांनी त्या सगळ्या आरोपींना पदोपदी मदत केली होती ती आत्ता मोठ्या प्रमाणावर तिथे कार्यरत आहे असं धनंजय देशमुखांनी काल जे स्टेटमेंट केलंय ते अतिशय गंभीर आहे आणि त्यांच्यावर खरं कारवाई झाली पाहिजे होती. कारण सुरुवातीला त्यांना डिटेन करण्यात आलं आणि त्यानंतर चौकशी करून सोडून देण्यात आलंय, पण आत्ताच्या घटकेला पूर्णपणे ते ग्राउंडवर एक वेगळ्या प्रकारचं हे पसरवत आहेत आणि त्यांना कारवाई करायला हवी. आता पुन्हा ही मागणी मी कोणाकडे करू? अजित पवार जे तिथले पालकमंत्री आहेत त्यांना सांगून उपयोग नाहीये. पुन्हा मी एस पीना सांगण्याचा आणि डीजीना सांगण्याचा प्रयत्न करीन, पण त्यांच्यावर खरं तर कारवाईही झाली पाहिजे.
दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मारेकऱ्यांना कठोर शिक्षेची मागणी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. यातील बडा नेता कोण हे शोधा, दररोज काहीतरी पुरावे बाहेर येत आहेत आणि बाकीचे सहा आरोपी का नाही केले असा सवाल जरांगेंनी विचारलाय. या प्रकरणी पुरावे नष्ट केले जातील असा संशय आम्हाला येऊ लागल्याचंही जरांगे म्हणाले. ज्या पोलिसांचा या प्रकरणाशी संबंध आहे त्या पोलिसांचे सीडीआर काढा, यामध्ये कोण बडा नेता आहे ते बाहेर काढा अशी मागणीही त्यांनी केली आहे.
संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. एक आरोपी सापडत आणखी नाही, पुरावे नष्ट करायला बाहेर ठेवला ही शंका आहे. दुसरं, ज्या वेळेस हे आरोपी फरार होते त्यावेळेस हे कोणाच्या घरी गेले, कोणाकोणाला फोन केले, हे चार्जशीट मध्ये आलं पाहिजे. बहुतेक हे येत नाही अशी शंका आहे. कारण बडा नेता कोण, माननीय न्यायालयासमोर सांगितलेलं होतं त्यावेळेस की या आरोपींनी बड्या नेत्यांना फोन केला, त्या बड्या नेत्यांचं बाहेर नाव येत नाही.
तर या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. संतोष देशमुख खंडणी प्रकरणी संतोष देशमुख यांची हत्या आणि त्याचबरोबर खंडणी प्रकरणी घुलेच्या अडचणीत वाढ होताना दिसतेय. खंडणी प्रकरणामध्ये घुलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
पाहूयात पुढची मोठी बातमी. शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची चर्चा जोरदार पुन्हा एकदा सुरू झाली आहे. शिवसेनेनं कोकणातून या ऑपरेशनला सुरुवात केल्याची चर्चा रंगली आहे. राजन साळवी यांच्यानंतर एकनाथ शिंदे ठाकरेंना आणखी एक धक्का देण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. दापोलीमधील ठाकरे गटाचे पाच नगरसेवक शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. तर आमदार योगेश कदम यांच्या उपस्थितीमध्ये पाच नगरसेवक पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती आहे. तर राजन साळवींनी उद्धव ठाकरेंच्या पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र करून शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावरून आता खासदार संजय राऊत यांनी राजन साळवींवर खालच्या शब्दात टीका केली आहे. राजन साळवींवर टीका करताना संजय राऊतांची जीभ घसरली. दरम्यान एकनाथ शिंदेंच्या बंडखोरीनंतरही राजन साळवींनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नव्हती आणि त्यामुळेच कोकणामध्ये ठाकरेंची शिवसेना जिवंत होती. पण आता साळवींनीच ठाकरेंची मशाल सोडून शिंदेंचं धनुष्यबाण हाती घेतलंय. त्यावरून राऊतांनी साळवींना खडे बोल सुनावले.
माणूस सत्ता गेल्यावरती जो तडफडत राहतो याला आम्ही शिवसैनिक म्हणत नाही. हे जे आता राजन साळवींसारखे लोक आहेत यांना आम्ही <laughs> म्हणतो. संकट काळामध्ये नेत्याबरोबर राहायला पाहिजे, पक्षाबरोबर राहायला पाहिजे. तुमच्या पक्षातले मतभेद नंतर दूर करता येतील. तुम्ही तुम्ही काही कारणं देताय जाण्याची, तुम्हाला पक्षानं, तुम्ही राजन साळवी आज जे दिसताय राजन साळवी म्हणून तुमची किंमत आहे ती शिवसेना या चार अक्षरामुळे. तुम्हाला शिवसेनेनं नगराध्यक्ष, जिल्हा प्रमुख, तीन वेळा आमदार केलं नसतं तर कोण राजन साळवी?
दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शरद पवारांच्या हस्ते महादजी शिंदे पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला होता. यावरून संजय राऊतांनी टीकाही केलेली होती. मात्र शरद पवारांमध्ये आणि आमच्यामध्ये कोणतीही नाराजी नाही असं वक्तव्य संजय राऊतांनी आता केलंय. शरद पवार आम्हाला वडिलांसमान आहेत असंही ते म्हणाले. मोदींनी पवारांना भटकती आत्मा म्हटलं होतं, तो अवमान नव्हता का असा सवालही संजय राऊतांनी विचारला.
पवार साहेबांविषयी नाराजी असण्याचं कारण काय आहे? आम्ही एका विशिष्ट घटनेपुरतं आमची भूमिका मांडली, आम्ही नाराजी नाही व्यक्त केली, आम्ही टीका नाही केली. आम्ही आमची भूमिका मांडली की पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना एका महाराष्ट्र ज्याला गद्दार म्हणून संबोधतो आहे, ज्याने सरकार पाडलं बेमानी करून, अमित शहांशी हातमिळवणी करून, त्यांचा सत्कार पवार साहेबांशी पवार साहेबांच्या हातून करणं हा पवार साहेबांचा अपमान आहे.
यांना आता माननीय पवार साहेबांचा जो पुळका आलेला आहे तो किती खोटा आहे, किती खोटा आहे. अमित शहा महाराष्ट्रामध्ये येतात आणि शरद पवारांवरती अद्वा तद्वा बोलतात. पवार साहेबांनी, शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, पवार साहेबांनी सहकार क्षेत्राचा बट्टाबोळ केला, तेव्हा यांच्या तोंडाची डबडी का बंद झाली? तेव्हा पवार साहेबांचा अपमान नाही झाला? नरेंद्र मोदी पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणतो, बरंच काय काय म्हणून जातो, तेव्हा यांच्या तोंडाची डबडी, तोंडाला काय यांचा बूच बसला होता का? तेव्हा त्यांची अस्मिता वगैरे काय पवार साहेबांचं प्रेम जागा नाही झालं.
आणखी एका मोठी बातमी आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होणारं साखळी उपोषण पुढे ढकललंय. राज्य सरकारकडून शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. तसंच शिंदे समितीनं गॅझेटचा अभ्यास केलाय, त्याचा अभ्यास आता सरकारला करायचा आहे, त्यासाठी वेळ द्यावा लागणार, म्हणूनच साखळी उपोषण पुढे ढकलत आहोत असं जरांगेंनी सांगितलंय.
सरकारने दोन मागण्या मंजूर केल्यामुळं राहिल्यात दोन. मराठ्यांनी मोठं मन दाखवलं पाहिजे, मराठ्यांनी सरकारला सहकार्य केलं पाहिजे, या संस्कार आमच्यावरती आहेत. म्हणून ते सध्याचं तरी पंधरा तारखेचं साखळी उपोषण जे राज्यव्यापी आम्ही करायचं ठरवलं होतं ते सध्या आता आम्ही थोडं पुढे ढकलतोय दहा पंधरा दिवसासाठी. कारण सरकार जर काम करायला लागलं तर मग कशाला करायचं? सरकारला वेळ दिला पाहिजे, संधी दिली पाहिजे, सरकारला सहकार्य केलं पाहिजे, या भूमिकेत राहिलं पाहिजे. त्यांनी हे दोन कामं केल्यामुळं आम्ही त्यांचं कौतुक करतो, सरकारचं, मुख्यमंत्र्यांचं सुद्धा कौतुक करतो आम्ही की तुम्ही चार पैकी दोन मागण्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आता तयारी दाखवली. आता वाट राहिल्या दोन, त्या दोनसाठी तुम्ही जास्तीत जास्त आठ ते पंधरा दिवसात राहिलेल्या दोन सुद्धा त्याची ही अंमलबजावणी करा, हे जाहीरपणानं सांगतोय. दोन केल्यात राहिलेल्या दोन ह्या आठ ते पंधरा दिवसात करा.